नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये। तर मैत्रिणींनो, Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत चटपटीत अशी दही मिरची बनवणार आहोत आपण। तर त्यासाठी आपण ह्या बघा जाड मिरच्या घेतलेल्या आहे, त्यामध्ये ह्या 2-3 आपण बारीक मिरच्या घेतलेल्या आहे, धुवून घेतलेल्या आहे आपण मिरच्या। आणि आता आपण हे देठं काढून घेणार आहोत। देठं काढून घेतलेले आहे। आता आपण इथे या चिरून घेणार आहोत। तर अशा दोन भागामध्ये आपण हे बघा अशा प्रकारे या चिरून घेणार आहोत। बघा अशा प्रकारे आपण सर्व मिरच्या चिरून घेऊ। तर हे बघा अशा प्रकारे आपण मिरच्या चिरून घेतलेल्या आहे। तर रेसिपीला सुरुवात करणार आहोत आपण। तर आपण हे पॅन ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी, थोडंसं तेल घालू आपण। आणि आपण जे जे काय साहित्य घालणार आहोत ते सर्व तुम्हाला मी बनवताना दाखवणार आहे, म्हणजे सांगणार आहे काय काय आपण घालणार आहोत यामध्ये ते। तर इथे तेल तापलेला हिंग घालू आपण, जिरं मोहरी घालू। तर छान तळतळून व्हायला पाहिजे मोहरी आपली। तर मोहरी छान तळतळलेली आहे। आता मिरच्या घालू त्यामध्ये आपण, परतून घेऊ आपण। तर हे बघा थोडं झाकण ठेवू आपण, म्हणजे त्या वाफेने चांगल्या नरम पडतील। आणि आता आपण इतर मसाले घालू, हळद घालू आपण आधी। हे थोडंसं आलं खिसून घेतलेलं आहे ते घालणार आहोत आपण। शोप कुटून घेतलेली आहे ती घालणार आहोत। थोडीशी धनापूड, थोडंसं काश्मीरी लाल तिखट, मीठ घालणार आहोत। आता हे सर्व मसाले एकत्र करून घेऊ आपण व्यवस्थित असे छान तेलामध्ये ते छान परतले पाहिजे आपले मसाले। आणि इथे चाट मसाला घेतलेला आहे आपण। इथे तुम्ही चाट मसालाच्या ऐवजी आमचूर पावडरचा वापर करू शकता। तेही नसलं तर तुम्ही थोडं अर्ध्या लिंबाचा रस घालायचा। आणि आपले हे मसाले जळायला नको म्हणून अगदी थोडंसं पाण्याचा हपका मारणार आहोत आपण। आणि मिरचीसुद्धा आपली छान शिजेल। आणि झाकण ठेवू आणि वाफ काढून घेऊ। बघा मिरची छान अशी मऊ झालेली आहे। आता दही घालू आपण त्यामध्ये। तर इथे आता आपण दही घालणार आहोत। 3 चमचे आपण दही घातलेलं आहे। मिक्स करू।
अगदी छान असं सर्व एकजीव झाले पाहिजे. मिरच्यांमध्ये मसालासुद्धा छान असा मुरलेला आहे शिजताना. तर हे बघा, दही पण छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता फक्त एक उकळी आणू आपण, म्हणजे थोडंसं वाफ आणून घेऊ आणि लगेच बंद करू गॅस. आणि एकदम तुम्हाला जर कोरड्या पाहिजे असल्या तर तुम्ही थोडंसं जास्त वेळ याला होऊ द्यायच्या. अशा प्रकारे या दही मिरची जी असते आपली ती तुम्ही वरण भाताबरोबर तोंडी लावायला, खिचडीबरोबर किंवा पोळीबरोबर तुम्ही खाऊ शकता. कधीतरी भाजीचा सुद्धा कंटाळा येतो, त्याच त्याच भाज्या खाऊनही आपल्याला कंटाळा येतो. तर अशी ही दही मिरची बनवली म्हणजे तोंडालाही चव येते, अगदी छान असं मस्त लागते आपली ही दही मिरची. आणि आपल्या या जाड मिरच्या एवढ्या तिखट नसतात, ह्या फिक्या असतात, तर व्यवस्थित अशी म्हणजे खाल्ली जाते ही मिरची. आणि घरी तर अशी जरा लसलशीत अशी तुम्ही मिरची ठेवू शकता आणि प्रवासातसुद्धा तुम्ही नेऊ शकता ही पोळीमध्ये गुंडाळी करून. तर पोळीमध्ये गुंडाळी करताना फक्त म्हणजे प्रवासाला जर न्यायची झाली तुम्हाला तर काय करायचं, फक्त थोडं कोरडी याच्यामध्ये करायचं आपल्याला हे, म्हणजे सुकी जास्त करावी लागेल आपल्याला. ही कशी आता आपली लसलशीत आहे तशी न ठेवता थोडी कोरडी करायची. तर आता गॅस बंद करू आपण. तर हे बघा, ही दही मिरची आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपली दही मिरची तयार झालेली आहे आणि ही टिकतेही छान भरपूर दिवस फ्रीजमध्ये. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो तुम्हीसुद्धा करून बघा. आणि मैत्रिणींनो प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. तर मैत्रिणींनो सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.